एखाद्या शेतकऱ्याचं अख्खं दीड एकर शेत, त्यात उभं असलेलं काढणीला आलेलं ऊस पीक डोळ्यादेखत नदीच्या पाण्यात वाहून जाताना पाहून त्या शेतकऱ्याच्या काय भावना असतील याची कल्पना न केलेलीच बरी. होय, सोलापुरात एका शेतकऱ्याच्या डोळ्यासमोरच अख्खं दीड एकर शेत वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर गावात ही घटना घडली आहे. सीना नदीला आलेल्या पुरामुळे ही काळीज तुटण्यासारखी घटना घडली आहे. मागील चार पाच दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील नद्या नाले तुडुंब भरले आहेत. सीना नदीचा प्रवाह इतका जोरात वाढला की नदीच्या लगतचं एका शेतकऱ्याचं दीड एकर क्षेत्र पाण्याच्या लाटांमध्ये गटांगळ्या खात वाहून गेलं. या शेतात काढणीसाठी सज्ज असलेला ऊस उभा होता. त्याचबरोबर मोटार, पाईपलाईन, केबल यासह संपूर्ण यंत्रसामग्री सुद्धा पुरात वाहून गेली. शेतकऱ्यानं या नुकसानीसाठी बाजूला सुरू असलेल्या पुलाच्या कंत्राटदाराला जबाबदार धरलं आहे. पाण्याच्या मागं फुगवटा निर्माण झाल्यानं आणि पुराच्या दाबामुळं पाणी थेट शेतात शिरल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. या नुकसानीला कंत्राटदार जबाबदार असल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. या घटनेत शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान झालं आहे. आता तरी प्रशासनानं तातडीनं पंचनामा करून शेतकऱ्याला न्याय द्यावा अशी मागणी जोर धरत आहे.